<laughs> अ लाडका लाडूबा, आता काय गाल फुगायला लागतात? हा येतो ना मी पंधरा वीस दिवसात चक्कर मारतो एक.
काय नाही असेच म्हणता आणि गेले की येत नाही मग. बाबरा आता होते तर किती छान वाटलं. आता तुम्ही गेले ना की मग तुम्ही मस्त तुमच्या कामात बिझी होता आणि आम्हीच इकडे एकटं एकटं.
अरे एकटं एकटं कसं काय? आई आहे, बाबा आहे, आत्या आहे, मामा आहेत. हा आईला अं, दुकानात मदत करत जात जाय. हा एकटं कशाला एवढं सगळं जण आहेत ना, मी यावं तिकडे एकटा उलट.
हम्म, सगळं असून तुम्हीच नाही ना.
<laughs> तर आई बाबाच्या घरी जाय जातं का? जाय जाऊन ये दोन चार दिवसासाठी जातं का? फोन लावतो मामाजीला, घ्यायला येतील ते तुला.
नाही नाही राहू द्या, नाही जात आता. उगाच दगदगही होते ना, आई मग म्हणतील नको जाऊ, राहू द्या त्याच्यापेक्षा.
हम्म काळजी घे हा. हे बा उटपटांग धंदे करू नको योगिता, आई सांगते तसं तसं ऐक हा, जप स्वतःला हा, सगळं चांगलं होते हा.
हम्म हो म्हटलं ना, तुम्ही लोक माझ्यावर असं संशय का घेताय हो? आई पण असं लगेच काय झालं काय झालं काय केलं ते काय केलं असंच म्हणत राहतात. तुम्ही पण तसं सांगितलं ना मी आता काहीच करणार नाही. मी म्हटलं ना की मी आता असं काही मनात येणार नाही. मी काय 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 हे आहे का म्हणजे एखादी काही वाईट व्यक्ती आहे का? मला पण आवड आहे, मला माझं बाळ आहे ना, मला त्याचा आनंद नाही का, मला त्याचा हरिक नाही का? पण ते मी नोकरीसाठी म्हटलं होतं फक्त, तसं थोडी म्हटलं की बा म्हणजे मला बाळा पाहिजेच नाही असं थोडी माझं मत होतं. माझं फक्त एवढं होतं की बा सध्या पाहिजे नाही मग. पण मी आता निर्णय घेतला ना तर मग मी आता कशाला असं काही वाईट विचार मनात आणणार? मी तर आता जपणारच ना स्वतःलाही आणि आपल्या बाळालाही. तुम्ही टेन्शन नका घेऊ. आई आईला पण सांगा, आई पण ना माझ्यावर असं एखाद्या संशय तर सारखंच करतात बघा. मला माहिती आहे आईने माझी ती केसांची फाईल का नेली तर माहिती आहे, माझ्या लक्षात आलं आईने आईच्या बेडरूममध्ये नेऊन ठेवून दिली. कोणालाच पाहिजे नव्हतं. मला म्हणाले की गावात त्या कामावरच्या बाईला पाहिजे नसं पाहिजे, काही नाही पाहिजे. बघितलं मी काल आईचं रूम साफ केली, आईच्या रूम ड्रॉवरमध्येच आहे ती फाईल. आईने उगाच नेली. माझ्यावर विश्वासच नाही आहे त्यांचा.
अगं तसं नाही, विश्वास नाही असं नाही, पण आई तुला माहिती नाही आईचं काम कसं आहे. मग जाऊ दे ना बरं, नाहीतरी आपण घेणार नाही ते औषध. आता असलं कुठलं औषध घेणार आहे का आता बिनफालतू? हा किस काय असले काय नसले काय, काय फरक पडते हा?
म्हणजे
<laughs> अगं मस्करी केली ग. अगं ते केसांचं वगैरे आता शिल्लकचं आहे ना, नंतर आपण ट्रीटमेंट घेऊ शकतो त्याची. हा ते काय आहे का मग असू दे, पडलेली आई जवळ आहे बॅग, ते फाईल पडलेली, मग काय त्या तो हे आहे. हा फालतू गोष्टीचा काही म्हणू नको, आणू नको ते फाईल, राहू दे त्याच्याजवळच, बरी ते सांभाळून ठेवते. हा आणि जेव्हा तुला अं, घ्यायचं आता बाळ थोडं मोठं झालं, सगळं व्यवस्थित झालं की मग परत ती फाईल आईला मागू आणि ते करून घेऊ आपण त्याची ट्रीटमेंट सुरू. हा त्याच काय आहे.
हां हो ना, मी पण तेच ठरवलं. पण आईनं माझ्यावर विश्वासच ठेवत नाहीत.
योगिता तू पहिले तसं हे केलं त्याच्यानं आईचं तुला माहित आहे काम कसं आहे तो. जाऊ दे मग आता हळूहळू तिलाही समजेल. तू ज- तू स्वतःला जप, बाळाला जप, ती सांगते तसं ऐक, मग तिलाही कळते. असं नसते ग, त्यांची भावना आहे, त्यांची भावना आपण जपायला पाहिजेत. बरं चल मी येऊ का आता?
जा जा नाही या लवकर या. खरं सांगते ना, मला सुद्धा या वाटलं तुमच्यासोबत.
आता या परिस्थिती वन बरं आले हा.
तिकडे काय ग, मी त्या रूम मध्ये शेअर रूम शेअर करून राहून राहिलो आणि तिथे काय कोण तुझी काळजी घेणार आहे? इकडे आई आहे, आत्या आहे तुझी काळजी घ्यायला, तुझे आई वडील येतात. हा तिकडे काय आहे?
हम्म. हो, पण लवकर लवकर या, सुट्टी लवकर काढून या. एका दिवसासाठी आले तरी चालते, शनिवारी जरा वर आले संध्याकाळचे निघाले तरी चालते. तुम्ही गेले म्हणजे दोन महिने आलेच नाही ना.
अगं बाई आता सुरुवातीला नाही जमत एवढं तुला. तू आता नोकरी केलेली आहे, तुला माहित नाही का हे कॉपरेटिव्ह जॉब कसे असतात तर?
हम्म. चला या, काळजी करू नका इकडची, मी छान राहते, आई सांगते तसंच ऐकते, सर्वांची काळजी घेते मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हा
माहिती आहे मला. चल खाली सगळेजण वाट पाहून राहिले.
हम्म.
हे बघ आता आठ दिवसांनी जावं लागते का? हा आईसोबत चालली जाजो हा चेकअपला.
अहो जाणार ना.
काही वाटलं तर मला फोन करायचं हा, टेन्शन घ्यायचं नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
<laughs> नाही घेत टेन्शन, कशाचं टेन्शन घेणार आहे? एवढं सगळं जण आहेत माझ्या आसपास आणि मी कशाला टेन्शन घेणार आहे? तुम्ही स्वतःची काळजी घ्या.
आता मला माझी नाही तुझी काळजी घ्यावं लागणार, त्याच्यातही माझा स्वार्थ आहे माझ्या बाळासाठी. तुझी काळजी कोण घेते ग? हा
असं?
हम्म. <laughs> चला आता चला हा? काळजी घे हा स्वतःची आणि आपल्या बाळाची.
हो. आज राजू चालला होता, सांग बाई चल, मजानच नाही व बाई, पोरगं गेलो का व सांग माय, माय भेटाय नाही झाली व, मी घरीच बसली. कसं माझ्या नाही आजच म्हणलं ना त्याला, म्हणा आजच जातो म्हणलं का सकाळी जातो म्हणलं लेक, चल बाई जातो मी तिकडे, लेकरू जाईन, माई भेटाय नाही होईन.
आत्या
ऐ बाबू इकडे आव रे, मी मागच्या गाठ्यात बसेला.
मी तिकडून गेलो, मी म्हटलं कुठे गेली?
अरे बाबू अति बसली होती, आता बाई तो आज घरी येऊन राहील ती. म्या म्हणलं का रे बाबू तू आज चालला होता ना का आज चालला का सकाळी चालला?
आजच चाललो ना म्हणून तर आलो तुले भेटायला. म्हटलं आत्या नाही आली, मग म्हटलं चला आत्याला भेटून जा. मामा भेटले मला मग मळ्यात होते तर बोललो मी मामा संग.
असं का? आज चालला का मग आता संध्याकाळचे, संध्याकाळचे रेल्वे ना? असं का रे बाबू? अं, मग आता हे काही येशील बापा?
येईल ना पंचवीस तीस दिवसात, जशी जशी पंधरा वीस दिवसानं जशी सुट्टी भेटली तशी. हा पण महिन्याभरात मारीन चक्कर, आता सुट्टीवर आहे आता ते. हा
हो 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 पाय बाबा, हा जास्त काही इकडचं काळजी नको करू. हा हा आम्ही समजे ना, तू तुझ्या जीवाला जप, तिकडे राहा लागते. हा साजरं सुजरं खात जाय. हा
हो आत्या पाहिजो हा, जात जा योगिताच्या इकडे.
अ, ते का सांगायला लागते मला? हा ते सांगलं म्हणून जातो, नाही सांगलं का जात नाही का? जातेच असतो मी. <laughs> तिचं नको काळजी करू. हा आम्ही हा रत्नी आहे मी, हा तिची काय काळजी आहे? हा तू तही काळजी कर.
नाही तसं नाही, काळजी नाही पण बरं चल मग येऊ मी. कसं मला सात वाजताची गाडी आहे तर लवकर पोचलेलं बरं राहते.
असं का मग? करे बाबू काही जेवण खाऊन डबा गिबा घेतला का संग?
नाही जेवलो मी, डबा गिबा नाही घेतला. ते रेल्वेत कुठे हो आत्या, मग पाहिल मग काही खाल्लं असलं तर स्टेशन एखाद्या उतरून खाता येते, काही नाही. आज भूकच नाही आता संध्याकाळी. आता जेवलो आई नाही जेवून जाय जेवून जाय स्वयंपाक केला तिनं आता गरम गरम <laughs> जेवलो मी.
असं का? हा.
अरे गौतम आहे. अ गौतम भाऊ कुठे चालले?
हा राजूभाऊ कुठे नाही बा, घरी नाही चाललो होतो बा घरी.
बिजी माणसं हा बा तुम्ही. हा काही दिसले नाही चार पाच रोज झाले. म्हटलं आता दिसले तर म्हटलं बा गौतम भाऊ सांगा चाललो बा आज. हा
हो का भाऊ, मी दोन तीन दिवस झाले घरी नव्हतो. हो ते अं, आमच्या आमच्या वळण्यातले ते दामोदर भाऊ आहेत की नाही, तर ते जोडी पाहायला गेले ते त्याच्या आकड सासूच्या घराच्या गावाच्या अंग, मग तिकडे नेलं तर मला ते तर मग त्याच्या संगच होतो मी दोन तीन दिवस झाले. हं. म्हणून आ, म्हणून तुमच्या घराच्या अंगात चक्कर नाही झाला भाऊ. <laughs> आज सकाळूनच आलो.
का नाही मग सुमी एकलीच होती का घरी?
हा हो आत्या. ह नाही, काही भेव नाही आत्या, आमच्या येटाया चांगले जण अं, आहेत जसे, अं, काही भेव नाही तसा. त्या रोजी तुमच्या घरी जेवलो आणि मग त्या दिवशी संध्याकाळीच गेलो आत्या. हो अतून जेवून गेलो आणि लगे घंटाभर घरने बसलो, ते भाऊ आले, मग गेलो त्याच्या संग. मला तीनशे रुपये रोज दिला त्यानं, तीन दिवसाचे मला नऊशे रुपये भेटले.
बरा गेला बरा गेला. हो मजुरी काही टाळत नको जात जाऊ. हो अन तरी बी काळजी करत जा स्वतःच्या जीवाची. जास्त हे हाव हाव करू नये बाप्पा, पैसा आहे म्हणून कुकडे पाहू नये, कामही पाव जरासं.
नाही आत्या हो, मग का- काम काही नव्हतं, ते जोडी पाहिले नेलतं तिकून कसं मग त्याचं म्हणणं होतं जसं तर मग जोडी आणायची असले तर मग अं, त्याची ते बंडी होती, तर मग बंडी आणायची होती त्याला खरं होतं, नाही तर जोडी तर ते गाडीतच आणतो ते टाकून. पण ते अं, अं, छोट्या हातीत जसं पण ते त्याला बंडी आणायची होती. लय साकाची बंडी आहे राजू. राजू तुम्ही आता चालले म्हणून, नाही तर मी तुम्हाला दाखवायला नेलो असतो. अरे लय जोडी टपोरी लागे बंडी बी अशी आहे राजू, लयच तो लेजन शेतकरी दिसते तो. अहो त्यानं दिली नाही गेली तिच्या अं, साया साळवानं दिली ना समजा आकड सासूच्या घरची, म्हणून मग ती सोयऱ्याच्या गावातून काय बंडी हकलं ती म्हणून त्यानं मले नेलं.
असं का? बरं आहे बरं आहे.
अ, राजूभाऊ, हं, ते ते आपल्या फोनचं पाहायचं ना. नाही तुम्ही तुमचा नवा फोन घेसान घेसान तर जुना फोन मला द्याचा बरं. आता नोकरी लागली ना तुम्हाला, आता तुम्ही फोन बदलेले पाहिजे. हा आता मोठा महागाचा फोन घ्या ना. हा जुना फोनले गिरायकाचं टेन्शन नका घेऊ बरं. मी मी घेतो बरं तो इकत. हा
<laughs> अरे गौतम भाऊ मी फोन घेतला की नाही मा फोन मी तुम्हालाच देतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. पण मला सध्या फोन घ्यायचा काही विचार नाही. अ, मी जाय काही फोन घेईन ना तर मा फोन मी तुम्हालाच देतो. हा
हो हो तेवढं ध्यानात ठेवजा बुवा. ह.
<laughs> फोन घेता का गौतम? सुमीसाठी घेता का?
हा, हो आत्या, मा सुमीले समज काही ते आत्या फोनातलं. हो हो. अं, म्हणून म्हणलं एक घेऊन टाकतो फोन. मला कळत नाही त्यातलं एवढं, मला साधा फोनातलं नाही कळत म्हणा. फोन घेऊन लावलं जमते तेवढ्या पुरतं. <laughs> आपलं डोकं नाही चालत फालतूच राजभाऊ, काले उगाच पण नाही चालत मा डोकं. पण माझी सुमीच लय हुशार आहे हो. <laughs> तिनं कम्प्युटर शिकेल आहे ना ते, M S C I T काही करेल आहे बा तिनं. <laughs> तिला कम्प्युटरातलं बी कळते राजूभाऊ.
असं काय? <laughs> बरं आहे ना, चांगला आहे चांगला आहे. तुम्ही बी शिकून घ्या सुमीबाई जोडून. हा.
<laughs> आपलं काही डोकं नाही चालत त्याच्यात.
का हो, काय करू राहिली व? झालाच नाही का स्वयंपाक अजून आज?
झाला झाला, या.
हो ना, ते वाढून भूक लागली आज मले लेख. आज काहून उशीर झाला तुले एवढा स्वयंपाकाले?
आवा उशीर नाही झाला, ते जरसक आता अं, स्वयंपाकालाच उशिरा बसली मी आज, म्हणून अं, जरसक बै लागला. या, भूक लागली का? <laughs> ये.
हो ना लेख, आज ना ते फॅक्टरीत ते एक साहेब आलते, त्याच्याच्यानं जेवणही नाही झालं. ऐन बरोबर जेवणाच्या टाईमवरच आले ते. मग त्याच्याच्यानं जसं क- हेच झालं अं, जेवेले म्हणून मग अं, आज भूक लागली तर डब्यात म्हणलं ते अं, तीन चतकर पोळी आहे तशीच, ते काय जेवायला बसलो आणि ते साहेब आले, त्याच्यानं काही जेवण नाही झालं. हा ते पोळी अं, काढून गेलो, साजरीच आहे. हा भाजी अशीन काही पाय, भाजी इटली अशीन नाही तर.
हो का? पाय वा, जेवणही नाही झालं नाही. हा पाय वा, आता कामाचं हायच ते नाही, कामाचा लोड वाढला नाही जसा.
पाय हो, आ, काम होय ते. साहेब लोक येतात, चक्रा मारतात, काही ते काही ते तपासायला येतात साहेब लोक. ते तुमच्या फॅक्टरीत कसं चालू आहे, काय चालू आहे ते पाहिले. ते मोठे साहेब येत असतात. अं, ते काही कोणी लोक येतात बा, ते कोणी इन्स्पेक्शन करायला.
असं का? हो ना, काम साजरं आहे की नाही बरं? हा आता उगाच कोण आतेबाईनं लहान नाही केलं का? तुम्हाला वाटते का? हा आता काम एवढं साजरं भेटलं आपल्याले. आ कामा भाऊ का तुमचा जीव घेते का? आता जेवढं काम आहे तेवढं तर सांगेनच ना तू. आता का का फुकट बसून थोडी खाऊ घालते कोणी? आ त्यांना काम दिलं हेच तर मोठी गोट नाही झाली का? तुम्हाला वाटत नाही का? हा खोटी बोलतो का मी? सांगा, काम दिलं हे मोठी गोट नाही का? हा अं, काम दिलं फिक्स आहे, नोकरी जायचा काही भेव नाही. आता मा भाऊ का तुम्हाला कामावून काढीन का काही? पण आता तुम्हाला काम तर करावंच लागेल ना. तो का जवळसारखा तुम्हाला बसून थोडी खाऊ घालीन? हा त्याचं बी अं, त्याचा बी बिझनेस आहे जसं, त्याचं बी आता अं, हेच आहे ना, मग त्याला बी वाटते ना की दोन पैसे मागं पडा. हा तर तो बसून थोडी खाऊ घालणार आहे. आणि तो उगाच काय आपल्याला गाडीन घोडी घेऊन देईन आणि आपल्याला सोपते तरी का? हा आपल्याला सोपते का? तुम्हाला सोपते का सांगा? हा त्याच्या जोडून आयती वैती गाडी घेणं आणि काय गरज आहे? हा मी म्हणतो गरज का आहे त्याच्या जोडून गाडी घ्यायची? हा आपली जी ऐपत आहे त्यानुसार राव माणसानं अंथरून पाहून पाय पसरा, या मताची मी हाव. हा आते बाई उगाच लावतात निरा.
जाऊ दे ना व, तुला माहित आहे ना मायचा स्वभाव, मायके तशी नाही म्हणत. हं, अं, म्हणलं मायनं मग म्हणलं तर का तो अंगाले भोका पडले काय? म्हणलं तर म्हणलं माय होय माहिती म्हणलं काही तर का तिनं लोकांच्या देखत म्हणलं का मलाच म्हणलं. आणि मी कुठे म्हणून राहिलो का तो भावाले तू काही मांग अं, घेऊन मांग काही का गाडी द्यायला पाहिजे, मी थोडी म्हणतो. मी मला बी कळते त्यानं एवढी आपल्याला कामाला लावलं, हा पगार वेळेवर देते काय तर ती काही असं हे नाही काही अं, लय मले अं, बिकट नाही काय काय जास्त. हा आता तेवढं होतं काम नाही तर का तो का फुकट खाऊ घालणार आहे का आपल्याला? आपल्याला कळते, मला समजते ना त्यानं काम दिलं तर आपलं किती साजरं झालं. हा मायले काय माय काय म्हणते म्हणते तिले.
हा बरं झालं, मी तेच म्हणतो, मी म्हणलं काय सांगा तुम्ही बी तसंच म्हणता का?
काही बोलतं का मॅटर्स काय काही असते का कुठे? तो काय आपल्याला देणार आहे आणि आपली लायकी आहे का? आणि तू गाडी घेऊन देईन आणि त्यात पेट्रोलही टाकीन का? हा काही बी नाही राव, एवढं नसते. आई काही बोलते जाऊ दे, आईचं नको नांदी लागत जाऊ. ओले लावा मुकाट्यानं राव. हा आता ते म्हातारी झाली उगाच काही बडबड करते, तर मग आपण तिच्या नांदी लागाव का? आणि तू का आले देईन आपल्याला? आपला सक्का भाऊ देते का आपल्याला? हा आपला सक्का भाऊ देते का आपल्याला? मग तो भाऊ मला का देणार आहे? आता साहेबराव भाऊ जवळ काची कमी आहे? हा हाय का काची कमी? मग तो म्हणते का आपल्याला काही की अं, घे रे हे का दे रे ते? हा त्याच्या घरी काची कमी आहे समजाच आहे त्याच्या घरी, पण कोणी कोणाला देत असते का? असं थोडी असते. आपापल्या परीने लोक जगतात, आपापल्या परीने खातात. आपल्याला दोन टाइम साजरं खायला भेटून राहिलं, साजरं राहिलं भेटून राहिलं, बस झालं. हा मला नाही काही वाटत, आणि तू बी नको डोक्यात घालत जाऊ आणि काही नको नादी लागत जाऊ. मला ताट दे वाढू, मला भूक लागली व.
हा व वाढतो ना, भाजी नाही शिजली ना म्हणून थांबली मी. आज ना मला जरासा उशीरच झाला स्वयंपाकाले. ते काय आता <laughs> बसली मी आतेबाईचा विचार करत, म्हणलं म्हणलं आता काय माहित बाई तुम्ही बी तसंच म्हणता का, तुम्ही बी तसंच म्हणता का, असं असं वाटलं मला जसं. अं, हे बा काही नाही, भाकरी टाकल्या म्या, भाजीला जराशी गतका येऊ द्या, भाजीला जरासा गतका आला ना अं, मी तुम्हाला वाढून देतो.
<laughs> हा, शिजू दे शिजू दे. आज मला ना ते दही पारून जेवण नाही झालं ना मग ते साहेब लोक आले आणि ते मग कसं आपण काय डबाने खात बसतायत ना, ते पटापट कामाला लागा लागते ते ते करून ते पाहतात ना कसं चालू आहे काय चालू आहे, माल कसा तयार होते, तर ते डबल कामाला लागा लागला आम्हाला. अन त्याच्याच्यानं मग ते काय मग डबे उडावून ठेवले असं झालं ते. आणि मग कोण बाई डबल कोण जेवते हो मा? हा <laughs> तो भावाला तर वाटते की जेवढं माल तयार झाला तेवढा करा असं आहे तो भाऊ.
<laughs> काऊन मा भावाची यात काढता उचकाय लागत असतील त्याले, हा? <laughs> असं हाय बेसरम बोळ्याचा कैलासले सकाळून सांगलं ना म्या, सकाळून सांगलं ना तिला साजरा झाप म्हणून तिच्या भावाला फोन लावायला लाव. हा मग पोराचा जीव घेते, हा मग उलसाक तिलसाक पगार त्याच्या हातावर ठेवते तीन टिकले, हा दिवसभर मग पोरातून काम करून घेते. हा मग कैलासाला अक्कलच नाही ना, हे ना सरीतीच लय बदमाश आहे, फालतू मोहनाची जाळी टाकते मग पोरावर आणि त्याला गंडावते.
सरिता चाललं नाही तर बाय, अन उद्या सुट्टी दिली ना आम्हाला, आज दिवसभर काम झालं ना तर मग उद्या सुट्टी दिली आम्हाला. हाफ डे घ्या बा नाही तर मग फुल डे घ्या. मग म्या म्हणलं मी फुल डेच घेतो गड्या, तो बहिणले काही नाही तो फिरायले असं म्हणलं मी तो भावाले. <laughs> तो भाऊ हाशे तर चाल ना मग सकाळी कुठे जाऊ आपण फिरायले, काही घ्या लागते का तुला घरी सामान गिमान काही आणू?
माय बाई
अ बाबा मी येतो मी येतो अ बाबा.
हा सार्थक, मुकाट्यानं पेपर आहे तोय, हिटगावू नको जास्तीचा, अभ्यास कर. काय नाही, कोणी कुठे जात नाही, गंमत करतात तोय बाबा, कुठे जावं लागत नाही, कुठे नाही फिरायला जाता माय. <laughs>
चाल ना आई, तू तर लयच आहेस. बाबा चला चला चला, आईला जाऊ द्या, राहू द्या घरी, आपण जाऊ दोघं जण.
हा चाल चाल जाय मुकाट्यानं अभ्यासाला लाग, चाललं मोठं, चल जाय अभ्यास कर. नाही व अभ्यास कायले करा लागते, तुझ्या भावाची फॅक्टरी आहेस ना, त्याले घेईन लावून. हा तू तर आहेस, हा तू तर आहेस ना, का टोडगे करते का काय सांगा, मग पोराले तर बाई वशीकरणच केलं बाई हिनं. आते बाई हं. या जेवायले या.
ये मा ये जीव.
भरलं मा पोट, तोले गतके फुटून राहिले, ऐकून राहिली मी. बायकोले कुठे हेंड्याने नेऊन राहिला का असं का? तुझ्या बापानं मला आयुष्यात नेलं नाही कुठे? हा मला म्हणलं काय की तर म्हणतं माझं पैसे नाहीत मा, म्हणलं की आता बायकोले का हिंडे पिक्चरले ने ना दिले. ने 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 तिच्या भावानं तुला नोकरी दिली, कर्जापायी डुबला तू, आता मिंदा आहेस तू, बायकोचा आणि तो आहे सोयऱ्याचा. एवढं तुले समजावून सांगलं की ढंगाची नाही ते हिच्या भावाले. आ, लाज नाही वाटत, स्वतः मोठा एसीच्या गाडीत हिंडते आणि जवळ यायला सायकल नाही. हा अहो माय सरमा वाटत नाहीत लोकायले आजकाल, पण आपलेच मिंदे काय म्हणाव लोकायले. खा तुम्हीच, मला काय भूक नाही, भरलं मा पोट.
जाऊ दे, नांद नको लागू, थोड्या वेळाने जेवते ते वाट ताट. आणि ते पाय ते काय म्हणलं ना, मी काय म्हणतो, तू नांदी नको लागू, काय बोलते तिले म्हणू दे, फालतू घरातलं वातावरण काही खराब करू नका. आपल्याला माहित आहे ना, हा आपल्याला माहित आहे ना. आजीले बडबड करायची सवयच आहे, द्या मोठे बाबाच्या घरी पाठवून. मोठे बाबाच्या घरी जाय म्हटलं की तर मग तर बाबू बाबू करते, ती भल्ली आपल्याला बोलते, दोन दिवस नाही राहत मोठे बाबाच्या घरी. अय बाबू तू अभ्यास कर, मोठ्या माणसात नको बोलू, शानपण नको करू, तुझी आजी आहे ते बोलले बोलले का म्हणून दे म्हणलं तर म्हणलं तू अंगाले भोकं पडले काय, चल जाय मोठा पुस्तक घ्या हातात. चालला मोठा.
ऐ सार्थक होय अभ्यास कर मुकाट्यानं, भादरू नको शिल्लकचा.
हं, मलेच बोला काऊन नाही जात मग आजी मोठे बाबाच्या घरी? तिथं लय मोठे लोक आहे म्हणते मोठे बाबा, आणि मग मोठे बाबाच्या घरी काऊन नाही जात? अति असं आहे तसं आहे करत राहते, तरी बी अतिच राहते.
सार्थक तू मुकाट्यानं अभ्यास करता का रट्टे खाता? जाऊ दे शिल्लक बोलते ते काट्ट भल्ल चबर झालं, एखाद दिवशी कांडा लागते ते साजरं. जेव्हा तुम्ही आता भाजीला गतका आला मी ताट वाढतो.
मी मायले बोलावून आणतो. मा चाल जे आले, गरम गरम स्वयंपाक केला, घे जेवून.
कितीकच माय माय करीन, मायले पाला उत्साह ढंग नाही. हा जो करते त्याले मोठे ज्ञान शिकवते, खरं आहे सार्थक्या म्हणते ते, मोठ्याच्या पुढे लेंड्या टाकते ते तर हुंगत नाही, दारात उभी करत नाही, तर ती काही फुक नाही चालत, उगाच आमच्या गरीबावर वतते. मा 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 या ते बाई जेवेले, स्वयंपाक थंडा होऊन राहिला. काही भूक नाही मला कायला असा, तू निरा बायकोच्या पदरा खालचं मांजरच झाला आता.
मा जेव्हा बरं तू फालतूची चिडचिड नको करत जाऊ बरं तू आणि तू फालतू गोष्टी टेन्शन नको द्यायचो. मला कळते, मला मॅटाव कमी. तू फालतू गोष्टी नको करत जाऊ काय. मग तू काही बोलतो, मग ते काही बोलते आणि भांडणं मग फालतूचे. तुला सांगलं ना, मला रोज सकाळून उठलं की संध्याकाळी लोक मला त्या फॅक्टरीत काम असते. मा घरी आलं की दोन घंटे शांतता असावं मला असं वाटत नाही का? हा, मग का आले? मग मी म्हणतो का आले? तिचा भाऊ आपल्याला काही देईन का? आले देईन ठेका घेतला का तिच्या भावानं आपल्याला काही द्यायचा? आपला भाऊ देते का? हा, भाऊ देतात का मला काही? मग मा भाऊ मला काही देत नाही दोन पैसे, तर तिच्या भावानं आपल्याला काऊन द्या? हा, काही बी ना कुकडे बडबड करत राहतात. चल मोगड्यान जेले जेव मोकड्यानं. बडबड बडबड करत नको जात जाऊ, जर शांततेत राहत जाय तू.